उल्हासनगर आणि अंबरनाथ परिसरात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. आज सकाळ आठ वाजल्यापासून सुरू झालेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. उल्हासनगरात वालधुनी नाल्याची पातळी झपाट्याने वाढत असून रेल्वे स्थानकाबाहेरील पूल पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली. सध्या पुलाच्या पातळीपासून अवघे एक फूट अंतर राहिलंय. दरम्यान अंबरनाथमधील परिस्थिती अधिक गंभीर आहे. प्राचीन शिवमंदिराजवळील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून वालधुनी नदीचे पाणी पात्राबाहेर वाहत आहे. यामुळे मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग बंद करण्यात आलाय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पाण्याचा प्रवाह थेट शिवमंदिरात शिरला असून गाभाऱ्यातही पाणी शिरले आहे. याशिवाय अंबरनाथमधील नवरेनगर परिसरात देखील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. हीच परिस्थिती कल्याण मुरबाड हायवेवर देखील झाली. रायता पूल वाहतुकीसाठी आता पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा फटका बसलाय. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे, अनावश्यक प्रवास टाळण्याचे आणि सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन केले आहे.